मी तर वेदी आहे. राजा म्हणतो माझं काहीच होत नाही. सर्व ऋषीमुनी आले आणि त्या ठिकाणी बसले आणि खरोखर त्यांना कळलं की महाराज हे पाठ सांगायला थांबले होते. खरोखर राजा तो म्हणतो की मी सुख आलो आहे. राजाने उत्तर दिलं, म्हणले एकटेच या, संघ काय आणलं ते तिथं सोडून द्या. काय म्हणले? एकटेच या म्हणले, सोबत काय आणलं ते सोडून द्या. आता शुकाचार्य महाराज विचार करतात, मी तर सोबत काय आणलेलं काहीच नाही आणलेलं. पण ते सुद्धा विद्वान होते. त्यांनी विचार केला, ज्या अर्थी राजा म्हणतोय की एकटाच ये, दोघं येऊ नका, त्या अर्थी काहीतरी असलं पाहिजे. मग शुकाचार्य महाराजांनी काय केलं, हातावर असणारं ते गजेचर्म होतं, आहे की नाही, कातड होतं, हरणाचं काय आपलं वाघाचं कातड होतं, ते टाकून दिलं आणि पुन्हा गेले. पुन्हा गेले तर म्हणले आता एकटेच या, दोघं येऊ नका. शुकाचार्य महाराज म्हणतात पुन्हा काय बाबा, माझ्यावर काहीच नाही. पुन्हा विचार केला, हातामध्ये कमंडल होतं, त्या कमंडलूचा त्याग केला आणि म्हणले मी सुख आलो. म्हणले आता तसं नाही, म्हणले एकटेच या. मग त्यावेळेस आता शुकाचार्य महाराज त्यांच्या ध्यानामध्ये आलं, महाराज अभिमान पाटी व्यासही उपराटी दृष्टी केली. व्यासाने सुद्धा शुकाचार्याला अभिमान झाला ज्ञानाचा, म्हणून जनक राजाकडे अभिमान असणारा गलित करण्याकरता व्यास व्यासाने पाठवलं होतं. तुम्ही शुकाचार्य महाराज म्हणले सुख आलो म्हणून सांगा, सुख आलो म्हणून सांगितलं की म्हणले आता या. हा जो मी शब्द होता ना, हे मी फारच आवड आहे बघा. मी म्हण मी मी कोणीतरी, माझं कोणीतरी, ज्ञानोबा म्हणतात ना, हे सोडून द्यायचं. आणि मी माझे ऐशी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. आपल्या अंतःकरणामध्ये आपला जो अभिमान आहे, मी मीपणा जो आहे, हे नसावा माणसाजवळ. महाराज म्हणतात म्हणून काय माणसाची देव चालवी अंता, मीची एक करता म्हणूनही. हा सर्व आपला अभिमान आहे महाराज. अभिमान काहीच नाही. महाराज म्हणतात तुका म्हणे नरकी घाली अभिमान, जरी होय अंगी गर्व ताठा. अभिमान जर असल अभिमानाचे तोंड काळे दावी बळे अंधकार. हा जो मीपणा आहे महाराज, शुकाचार्य महाराज सारख्याला सुद्धा तो नटला. ज्यावेळेस मीपणा सोडला त्यावेळेस त्या राजाच्या दरबारामध्ये शुकाचार्य महाराजाला प्रवेश भेटला. आपण परमार्थामध्ये आलो महाराज, आपण सुद्धा आपला मीपणा सोडला पाहिजे, आहे का नाही? इथं आल्यानंतर आपण सरळ तिकडे सोडलं पाहिजे महाराज. पण आपलं उलट आहे, सरळ घेऊन येतो आणि इथलं घेऊन जातो तर इथलं इथंच सोडतो, आहे का नाही? कीर्तन झालं की असे कपडे झटकत येत, कथा झाली की झटकत येत आणि लगेच निघून जाते तिकडं. मग लोक म्हणतात महाराज तुम्ही जे सांगितलं हे तुमची तुम्हाला, आम्ही चालत पाहिजे, आहे का नाही? माणसाने संसारातलं झटकून जावा, परमार्थामध्ये आल्यानंतर इथलं काहीतरी घेऊन गेलं पाहिजे, आहे की नाही? मी दृष्टांत सांगत असतो नेहमी, ऐकलं असेल बऱ्याच लोकांनी. एक असताना शेठीचा मुलगा असताना कीर्तन ऐकण्याकरता गेला आणि कीर्तन ऐकण्याकरता गेल्यानंतर आमच्या भागातल्या गुरुवारी असणारे बापूसाहेब महाराज वालुरकर ते नेहमी दर्शन सांगायचे महाराज. ते म्हणायचे असाच असणारा एक असणारा मुलगा असणारा व्यापाऱ्याचा मुलगा होता, तो कीर्तन ऐकण्याकरता कीर्तन ऐकण्याकरता गेल्यानंतर कीर्तनाने कीर्तनकारांनी कीर्तनामध्ये दानाचं महत्व पटवून दिलं. माणसाने दान धर्म केला पाहिजे. काय दान धर्म केला पाहिजे? कारण दानाने धनाची शुद्धी होते बघा. रोजची रोज स्नान केलं पाहिजे, स्नानाने शरीराची शुद्धी होते. माणसाने ध्यान केलं पाहिजे, ध्यानाने मनाची शुद्धी होत असते आणि दानाने धनाची शुद्धी होत असते. बघा, आपल्या घरी येणारं जे धन आहे हे काय धन काय धन चांगल्या मार्गाने येत नसतं महाराज. तुम्ही म्हणताल महाराज तुम्ही काही म्हणाले आम्हाला, पण काही ना काही धनाला दोष येत असतो महाराज. मग ते धन जर शुद्ध व्हावं असं वाटत असेल तर त्या धनाचा काही ना काही भाग ते धर्म कार्यामध्ये खर्च झालं पाहिजे महाराज. ते धन तर शुद्ध होण्याकरता माणसाने दान केलं पाहिजे. दानाने धनाची शुद्धी होत असते. आणि जर धन जर तसं दान धर्म नाही केला ना महाराज, नुसतंच साठवून ठेवलं ना तर ते महाराज पुढची पिढी बर्बाद करतं बघा. म्हणून धन शुद्ध केलं पाहिजे. जसं विहिरीचं पाणी असतं, एखादा मनुष्य म्हणला पाणी उपसायचंच नाही, पाणी उपसायचंच नाही, काय होईल हो महाराज? ते साठलेलं पाणी काय होतं मग? ते त्याच्यात किडे पडत येत, आळ्या पडत्यात, पिण्याच्या लायक नाही, कशाच्याच लायक नाही. मग त्या पाणी स्वच्छ राहणं काय करावं लागतं? रोजची रोज त्याचा उपसा घ्यावा लागतो, मग पाणी स्वच्छ राहतं. तसं आपल्याजवळ नुसता धनसंचय करू नये. नुसतं धनसंचय केला तर ते धनसंचय केलेलं धन असणार महाराज पुढची पिढी बिघडवीत असतं. म्हणून धन शुद्ध करण्याकरता अशा सत्कार्यामध्ये, परमार्थ कार्यामध्ये माणसाने दान केलं पाहिजे. दानाने धनाची शुद्धी होत असते. असं महाराजांनी दानाचं महत्व असणारं कीर्तनामध्ये सांगितलं. तो व्यापाऱ्याचा मुलगा होता, त्यानं ऐकलं, त्याला ते पटलं, म्हणला खरं आहे महाराजाचं, दान धर्म केलाच पाहिजे. दुसऱ्या दिवशी दुकान उघडलं, कापडाचं दुकान होतं, बसला दुकानावर. महाराज बाजारचा दिवस होता, बुधवारी बाजार असतो, बाजारचा दिवस होता, लोक गिरायक यायला लागलं. आज जसं गिरायक आलं त्याने विचार केला आपल्या आता लोकांना देऊन टाकायचं. जसं आलं तसं त्यानं जे मागितलं ते कपडे त्यांना देऊन टाकले. दिवसभर गिरायक झालं, सर्व माल असताना बराच असताना तो गेला. सायंकाळच्या वेळेला त्याचे वडील आले, म्हणले बाळा अरे आज बाजार असताना या गल्ल्यामध्ये मला काहीच दिसत नाही, गिरायक आलं नाही का? तो म्हणला पप्पा गिरायक लय आलं बघा, आजच्यासारखं गिरायक तर कधीच नव्हतं म्हणला. आणि म्हणले मग गिरायक होतं तर मग पैसा कुठे गेला? ते म्हणला महाराज, तो म्हणला पप्पा तसं नाही म्हणला, मी रात्री कीर्तनाला गेलो होतो, कीर्तनामध्ये महाराजांनी असं सुंदर दानाचं महत्व सांगितलं. मग मी असा विचार केला की सकाळपासून आता दान धर्मच करायचं. मग जेवढे गिरायक आलं त्याला सर्व असं काय केलं मी वाटूनच टाकलं. त्या बापाने डोक्याला हात लावला, हात लावला आणि त्या असणारे व्यापारी असतात त्या मुलाला म्हणतात, बेटो. मग त्यांनी सुंदर एक म्हणलं बघा, सांगितलं त्याला सुविचार. म्हणले बेटा कीर्तनाला जायचं, बेटू कीर्तन में जानो, कीर्तन सुननो, पर घर मत लानो, बटक बटक झटकनो. काय काय करायचं? कीर्तनाला जायचं, ऐकायचं, इकडे काय घेऊन जायचं, झटकायचं. म्हणून लोक इथून जाताना सर झटकून जातात महाराज इथंच. पण एवढं कीर्तन ऐकून सुद्धा परिवर्तन नाही त्याचं कारण त्याची दलितच महाराज तुमची तुम्हाला कीर्तन झाले लोक दर्शन घेतात आणि दर्शन घेतलं म्हणजे महाराज ह्या बाई तुमचं तुम्हाला आम्ही चाललो होतो आहे की नाही, असं चाललंय महाराज. पण त्याला जनक राजा असताना विजयी होता महाराज, तो थोडा विचारत तसा होता. शुकाचार्य महाराजाला मीपणा जो आहे तो मीपणा धरला आणि मीपणा सोडल्यानंतर राजा जनकाच्या सभेमध्ये शुकाचार्य महाराजाला प्रवेश भेटला. प्रवेश भेटल्यानंतर त्या ठिकाणी शुकाचार्य महाराजांचा राजा जनकाने आदर सत्कार केला. आदर सत्कार केल्यानंतर बसण्याकरता आसन दिलं. तेवढ्यामध्ये नारद त्या ठिकाणी आले. नारदाचा सुद्धा त्या ठिकाणी सत्कार केला महाराज. नारद त्या ठिकाणी आले, कारण अशा ठिकाणी नारद येतच असतात. जिथं काही नवीन व्हायचं तिथं नारद येतच असतात महाराज, बरं का. त्या काळात येतात, ते आजच्या काळात बी येतात बरं का महाराज. नारद आहे की नाही, ते त्या ठिकाणी येतच असतात. नारद त्या ठिकाणी आले, भजन करीत आले.
लक्ष्मी नारायण नारायण नारायण.
चालली मिरवणूक चाललेली आहे.
फिरत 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 सर्व नगर असर फिरत फिरत सर्व नगर प्रदक्षिणा करून सर्व फेरी असारी पुन्हा राजाच्या रजवाड्यामध्ये आली आणि त्या ठिकाणी त्या फेरीत काय झाली? सांगता झालेली आहे. आणि सांगता झाल्यानंतर मग पुन्हा राजा जनक असताना शुकाचार्य महाराजाला म्हणतो, महाराज बघितलं का आमचं राज्य, कसं काय वाटलं राज्य? त्यावेळेस शुकाचार्य महाराज म्हणतात, आम्ही राज्य बघितलं.